आपल्या सर्वांना विनंती करते की येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे आणि त्या दिवशी आपण माझ्या भावाला धनुभाऊला मोठ्या मताने विजयी करावं, मतारूपी आशीर्वाद त्यांना द्यावा. आणि हेच रेकॉर्ड मी पण खूप वर्ष झाले वाचवायला. धनुभाऊ, तुम्ही पहिल्यांदा जिल्हा परिषद लढले तेव्हा मी तेव्हा पण तुमची स्टार प्रचारक होते. तेव्हा मी पंडितांनांचं गाडेपिंपळगावमध्ये आणि तुमचं पट्टी वडगावमध्ये मी स्वतः प्रचाराला गावोगावी फिरले होते. आता तुम्ही ज्यांच्या विरुद्ध लढले ते तुमच्या बाजूलाच बसले, टफ फाईट होते. हा, तुम्ही टफ फाईट दिले, बरं झालं आता बाजूबाजूला बसले, मला जीवाला बरं वाटलंय. आता दोघं मिळून इकडे बसलेत, आम्ही मिळून बसलोय. आता विजय कोण रोखू शकतो? कोणीही या विजयाला रोखू शकणार नाही, आम्हाला विश्वास आहे. या उजनी पाटीची ही सभा ही आपली सभा नाही, हा ऐतिहासिक क्षण नाही, ही आपली परंपरा आहे, परंपरा. मुंडे साहेबांच्या प्रत्येक निवडणुकीला उजनी पाटीला सभा होत आलेली आहे. दोन हजार नऊ ला माझ्या निवडणुकीसधी धनुभाऊ, मी आणि मुंडे साहेबांनी सभा घेतली. मुंडे साहेबांच्या दोन हजार चारच्या निवडणुकीला मला आठवते उशीर झाला तरीही ते आपण सभा घेतली, तेव्हाही मी प्रचाराला होते. आणि आता दोन हजार नऊ नंतर पंधरा वर्षानंतर धनुभाऊ उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठी मी सभा घेत आहे, प्रीतमताई सभा घेत आहे. त्या मधल्या पंधरा वर्षाचा काळ, खरं तर चौदा वर्षाचा, चौदा वर्ष काय असतो? वनवास. तुमचं काही वनवास झालं नाही, तुमचं काही अडलं नाही. कोणीतरी यायचं ते धनुभाऊच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला की लगेच ताई त्या माणसाने तिकडं काम अडवलंय, लगेच सिव्हिल आपल्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला फोन करा. काय आपलं अडलं नाही, आपलं चांगलं चाललं, पण आम्हाला कंटाळा आला आता. तेच तेच लढाई, तेच आम्ही पैलवान दोन सेम, एक तर त्याला मी हरवायले, मी त्यांना हरवायले, बस झालं. आता बहीण आणि भाऊ मायासारखीच असते, पण स्त्रीला देण्याचे सहजच उपजत हे असतं. आम्ही दोघं बसलो, विषय झाला, जाऊ दे आता हे झालं गेलं मिटलं. योगायोगाने आमची युती झाली आमच्या पक्षांची. आणि त्याच्यानंतर माझ्या नेत्यांनी म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी माझं तिकीटच जाहीर केलं लोकसभेचं. मला असं वाटलं लोकसभेत काही मला रस नव्हता पाशाबाई, तुम्हाला किती पाठवायचं असेल मला दिल्लीत, तर मला जायचं नव्हतं एवढ्या लवकर. मला वाटलं अरे बापरे आपल्या लोकसभा, पण आता प्रधानमंत्र्यांचा मान ठेवायचा म्हणून लढले. कशी लढले? वाघासारखी. आता वाघिणी तर वाघच झालं का? चांगली लढले का?
एवढी लढले. मला आता सगळे कानामध्ये सांगत होते की ताई तुमच्या आम्हाला निवडणुकीचा करता काढायचा आहे, आम्हाला भरपूर मताने विजय मिळवायचा आहे. पण माझं म्हणणं निवडणुकीचा करता काढायचा आहे एवढा तर विषय आहेच, पण जे काम केले ते कामाबद्दल शाबासकी म्हणून देखील आपण सर्वांनी मतदान देण्याची गरज आहे. खूप कष्ट सहन करावे लागले या राजकारणामध्ये. कसं एक स्त्रीने राजकारण सोपं नाही, स्त्रीला फार पुढे पुढे करता येत नाही, समोर सगळ्यांसमोर झुकता येत नाही. काम झाल्यानंतर आता काय पुरुषांचं कसं असतं, यांचं काम झाल्यावर बसतात गप्पा मारत, मतदार मीटिंग झाल्यावर रेंगाळतात. आमचं कसं असतं, मीटिंग झाली की निघालो, सागर बंगल्यावर मीटिंग आहे, मीटिंग संपली की दुसऱ्या मिनिटाला मी गाडी. आणि मी नंतर कधी बघते लोक दोन तीन वाजेपर्यंत जोपर्यंत नेते झोपायला जात नाही थांबतात. माझ्या बंगल्यावर तसंच असतं. पण मला एक्स्ट्रीमवरून राजकारण करताना त्या मर्यादेच्या सगळ्या चौकटी पार पाडून मी राजकारण केलं. माझ्या बाबांनी सांगितलं की मला एका सभेत सांगितलं अंबेजोगाईला, मला माहिती आहे पाशा पटेल होते तेव्हा, मुंडे साहेबांच्या लोकसभेच्या कार्यक्रमात त्यांनी अंबेजोगाईचे एक सभागृह आहे ना ते यशवंतराव चव्हाण सभागृह, मुकुंदराज सभागृह, सॉरी चुकून ते, त्याच्यात मुंडे साहेबांनी भाषण केलं. समोरच्या माणसाला म्हणले अरे उठ, तुझ्याकडे किती जमीन आहे? तो मला माझ्याकडे दीड एकर रान आहे. त्या म्हणले आज दीड एकर रान आहे, तुला किती लेकरं आहेत? तो मला चार मुली आहेत.